डोकं दुखायला लागणार. गाड्या सुटल्या. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलं मायणीकरांचे एक भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय. मधला ड्रोन कोणाचा आहे? ड्रोन वाले. दुसरा ड्रोन कोणी सोडलाय बघा. अतिशय सुंदर आणि चांदच आणि अर्जुनच निर्वाद वर्चस्व.
निर्वाद वर्चस्व. कार्लो शिकंड एक नंबर पेचकंड आहे. बऱ्याच दिवसानं जेव्हापासनं बैल घेतलीत तेव्हापासनं मालक पहिल्यांदा मैदानात आलाय.
नाही, बरेच वेळ येत होते, फक्त तुमचं त्यांच्याकडे लक्ष नव्हतं. आता बैल पळायला लागले म्हणून त्यांच्याकडे तुमचं लक्ष जायला लागलं. सेमी फायनल एकचा निकाल आहे. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी कुमारी शौर्या विशाल शेटमाने मायणी घाणवड यांचा आदत किंग चांद आणि अर्जुन ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी शंभू फॅन्स क्लब खेरडवांगी राजवीर रणवीर ग्रुप खेरडवांगीकरांचा बादल आणि शंभू ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन.